अयोध्येत जगाला हेवा वाटावा असा राजा श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते संपन्न. अभूतपूर्व सोहळ्याच्या निमित्ताने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हजारो नागरिकांच्या घरी केली दिवाळी साजरी. कल्याण ग्रामीणचे संघटक अर्जुनभाईंच्या हस्ते प्रत्येक सोसायटीत साखर डाळीचे वाटप. हजारो नागरिकांनी मानले कार्यसम्राट खासदारांचे आभार. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचे अपूर्ण असलेले स्वप्न दिनांक बावीस जानेवारी या महान आणि सुवर्ण दिनी अखंड हिंदुस्थानचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते पूर्ण झाले. गेली पाच दशकं उराशी बाळगलेले स्वप्न पाहताना दुर्गम्य आशावाद आणि प्रबळ इच्छाशक्ती ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मनगटात सोळा हत्तीचे बळ असल्याने हा दिवस अखंड हिंदुस्थानातील हिंदू बांधवांना हेच देही हेच डोळा पाहावयास मिळाला. जगभरात हा दिवस सुवर्ण अक्षरांनी कोरला असताना महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात न भूतो न भविष्यती श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र, कल्याण लोकसभेचे संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून माझ्या तमाम श्रीराम भक्तांच्या घरी सुद्धा पुन्हा एकदा गोडधोड वाटप करून दिवाळी साजरी झाली पाहिजे असा आदेश कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक तथा काटईचे माजी सरपंच अर्जुनभाई पाटील यांना मिळताच त्यांनी डोंबिवली नजीक असलेल्या Vastuvihar society, Lodha Vihar society, Chandresh Vastu society, Krishna Helion society, Goleshwar Kripa Utsav सोसायटीमधील हजारो सदनिका धारकांना साखर व डाळीचे वाटप करण्यासाठी सकाळपासूनच अर्जुनभाई पाटलांची टीम, त्यामध्ये खंबीर नेतृत्व करणारे नरेशदादा पाटील, विभाग प्रमुख मनोहर पाटील, शाखा प्रमुख विजय पाटील, मनोज पाटील, काटई शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनील पाटील, सोमनाथ पाटील, विश्वनाथ पाटील, सुरेश पाटील, संदीप चौधरी यांनी या सर्व सोसायटीमध्ये साखर व डाळ वाटण्याचे नियोजन केले. कल्याण ग्रामीण संघटक अर्जुनभाई पाटलांचे सोसायटीत आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तदनंतर शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन "you are most welcome Arjunbhai" म्हणत जल्लोषात स्वागत करण्यात आले. अयोध्या नगरी श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उत्साही वातावरणात पार पडला.
त्याच आनंदोत्सवाचे साक्षीदार माझ्या कल्याण लोकसभेचे नागरिक का होऊ नयेत? माझ्या नागरिकांच्या घरी सुद्धा आनंदाने पुन्हा दिवाळी साजरी व्हावी, त्यांच्या घरी सुद्धा गोडधोड बनवावे, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून कार्यसम्राट तथा संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची समाजहितार्थ असलेली संकल्पना स्वागतार्ह आहे. खासदार साहेबांची हीच संकल्पना आदेश समजून क्षणांचा विलंब न करता कल्याण ग्रामीणचे संघटक अर्जुनभाई पाटील यांनी हजारो नागरिकांना डाळ व साखरेचे वाटप करीत जय श्रीरामाचा जय जयकार करत प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी केली. या कौतुकास्पद व महान कार्यासाठी बाळाराम देसले, पांडुरंग देसले, धीरज देसले, समाजसेवक पद्माकर देसले, प्रकाश देसले, दीपक माने, ज्योती संजीव बहल, हर्षा राज गोलिया, जयश्री साखले, रुपाली महाजन, सुवर्णा गोसावी, मंगल डुंबरे, सुनील गायकवाड, नरेंद्र पारेख, नरेश गुप्ता, अविनाश पाटील, अक्षय डोगमाने, प्रकाश अमीन, श्री देशमुख, शेषराव देठे, विश्वनाथ घाडी, विद्या नागवेकर, कुणाल भोसले, मंदार कुलकर्णी, दर्शन पाटील, सुरेंद्र चंदन, योगेश पेडणेकर, सुशांत भोसले, रमेश पवार, बिपिन नाईक, प्रियंका प्रकाश देसले, मनीषा पाटील, आरती वाडेकर, अपर्णा सावंत, प्रणाली मुंबरकर, अश्विनी हवालदार, जितेंद्र पाटील, रवींद्र पाटील आदी मान्यवरांनी अथक मेहनत घेत कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांनी गोडधोड करून घरी दिवाळी साजरी करण्याची संकल्पना ही मनाला हेवा वाटणारी व हृदयस्पर्शी संकल्पना म्हणावी लागेल. गरिबातील गरीब घरात दिवाळी साजरी करणारा ऐसा कार्यसम्राट खासदार पुन्हा आम्हास हवे अशी नागरिकांच्या अंतर्मनातील जनभावना कल्याण लोकसभेच्या तमाम जनतेमध्ये रुजली आहे. आगामी निवडणुकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे हॅट्रिक मारत प्रगल्भ यश पदरात पाडणार असा दृढ विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. डोंबिवलीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.